बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक नमस्कार। परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशानुसार आज महेश मारे भाऊ यांच्या निवासस्थानी नववे हवन कार्य पार पडले. त्याच निमित्ते एका भगवत गुणाच्या चर्चा बैठकीला सुरुवात आहे. स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. आपल्या सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला सुद्धा माझा प्रणाम. आपले सर्वांची आई, आईची ममता उपस्थित आहे. आईला सुद्धा माझा प्रणाम. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष वनवे साहेब यांना माझा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक, तारणी परिसरातील मार्गदर्शक आणि आज हवन आहे या दादाचे मार्गदर्शक चरडे भाऊ यांना माझा नमस्कार. संचालक नीरज खंडाळेचे मार्गदर्शक यांना सुद्धा माझा नमस्कार. संचालक, सेवक, सेवकीन, मार्गदर्शक, कार्यकर्ता सर्वाला एक साथ सेवकाचा नमस्कार. बाबानं दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम, सेवकाला आलेले अनुभव ह्या विषयावर चर्चा बैठक सुरुवात असते. आणि ह्या मार्गामध्ये कशासाठी जुळलो म्हणून सेवकाला माहिती असते. प्रत्येक व्यक्ती प्रत्येक रंगाचे दुःख घेऊन किंवा व्यसनामुळे या मार्गामध्ये प्रवेश केला आणि आपापल्या हिशोबाने आपण समजा पहिल्या दिवसाची आठवण त्या दादाने सांगितलंच आहे. पहिल्या दिवसाची आठवण म्हणजे का, आपण मार्गदर्शकाजवळ जातो, अनेक मध्ये असला तर तो अनेक वाला एक खट्टे त्या मार्गदर्शकापर्यंत जाऊ शकत नाही. आणि मार्गदर्शक आपल्याला विचारते का, आपण फक्त कच्चीचे कार्य आणि त्याग नवं हवन येथपर्यंतच आपण त्या कार्याला समजतो. आणि त्यागी झाला तर त्या मार्गदर्शकालाही विसरतो आणि त्या भगवंताला बी विसरतो. विसरण्याचे कारण म्हणजे का, ज्यावरती आपल्यावरती दुःख येते तेव्हाच आपल्याला कळते की आपण कुठंतरी चुकतो. आपण चुकलोच नाही तर दुःख येणार नाही, दुःख आले तर आपल्याला कळणार नाही.
आणि प्रत्येक व्यक्तीला दुःख येते, प्रत्येक व्यक्तीला दुःख येते त्याच्या कर्मामुळे. नाही तर बाबाले तुम्ही मागा, ज्या दिवशी मार्गामध्ये प्रवेश करता आणि मार्गदर्शक तुम्हाला विचारते या मार्गात येण्याचं कारण काय, तर आपण कारण सांगतो. कारण फक्त ज्यांच्यावरती दुःख असला त्यांचंच कारण सांगतो की मी आपल्या पत्नीमुळे किंवा मुलामुळे किंवा मुलीमुळे या मार्गामध्ये मला प्रवेश करायचा आहे. आणि ह्या प्रत्येकाला विचार करायचा आहे. आपल्या जर घरी एखादा पेशंट जर आहे तर तो खटल्यावरती किंवा दवाखान्यामध्ये सुखी असतो आणि त्याच्या पाठीमागे जे चांगले व्यक्ती असते ते दुःखी असतो. पण प्रत्येक व्यक्ती मार्गदर्शन करताना मी मार्गामध्ये माझा पतिदेव दारू पित होता त्या कारणास आलो, माझ्या पत्नीच्या अंगामध्ये भूत येत होते त्या कारणास आलो. अरे कारण म्हणजे का या मार्गामध्ये जुळण्याचे कारण तुम्ही त्या दुःखाले भगवंत माना. तो दुःख तुमच्यावरती आले नसते ह्या भगवंत मिळाला नसता. प्रत्येक व्यक्तीने डॉक्टर उपचार वैद्यवाणी प्रत्येक व्यक्तीने केला आहे आणि सर्व आखरी स्टेपवर त्या व्यक्तीची गती आली ती या डॉक्टर जवळ मेला आहे. आखरी स्टेपवर ज्या डॉक्टर जवळ मेल्या जाते तर त्याच हिसाबानं आखरी स्टेपवर ह्या भगवंताच्या चरणी मेलो. भगवंताच्या चरणी मेलो तर मेल्याच्या नंतर मार्गदर्शक विचारते का? आपण सांगतो की माझ्यावरती हे परिस्थिती आहे तर मार्गदर्शक तुम्हाला विचारते का? त्यागी झाल्याच्या नंतर माणूस त्या शब्दाला विसरते, पण तो शब्द आपल्याला मार्गामध्ये जुळलेल्या व्यक्तीले मरतपर्यंत टिकवून ठेवायचा आहे. तर कसं टिकवायचं आहे की मार्गदर्शक आपण ज्या वक्ती जातो त्या वक्ती आपल्याला विचारते की तू कोण्या कारणास मार्गात जुळते. आपण कारण सांगल्याच्या नंतर मार्गदर्शक एक वेळा नाही विचारत की ह्या मार्गामध्ये जुळायच्या अगोदर मरा लागल. तर आपण पहिलेच गलस्त होऊन राहतो तर काही व्यक्तीले सांगा लागते. सेवकासोबत जर अनेक वाला आला तर त्याला सांगा लागते. आमच्या गावामध्ये बाबा जुमदेवजीचे आजचे सेवक होते आणि तेव्हा कुठं चर्चा बैठक नाही होती. ते बाबाच्या निवासस्थानी जायचे आणि घरपर्यंत यायचं.
तर नाहीतर आमच्या गावामध्ये मार्गदर्शक ज्या वक्ती महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या हातचे कार्य आहेत त्या गावामध्ये मार्गदर्शक राहिला असता, पण त्यांना ह्या मार्गाविषयी काही कळत नव्हता. मग त्या गावामध्ये, खलासना गावामध्ये मी मार्ग म्हणजे मार्ग स्वीकारला आणि डायरेक्ट त्याला सांगितलं. त्यांचे कार्यकर्ता तामसवाडीचे होते, हावरे बाई त्यांची मावशीची मावस सासू लागत होती. तर मी ना त्याला डायरेक्ट सांगितलं, दादा म्हणलं मी मार्गात आलो तुम्हाला माहित आहे, पण तुम्ही कोण्या हिसाबाने चालतात ते बी मला माहित आहे. मले दारूवाल्याजवळचा खर्रा चालत नाही आणि दारूवाल्याच्या संगतीनं मी राहतो, तुम्हाला प्रत्येक त्याला माहित आहे की माझ्या परिवारामध्ये तर सैतान भूत आलेच होते, पण मला दारूचा बी व्यसन होता आणि 24 तास माझ्या खिशामध्ये गांजाची पुडी राहत होती. तीन सेवकांनी ठुकरावलं आणि नेऊन मळावीजवळ आपटलं. तीन सेवकांनी ठुकरावलं म्हणजे व्यसनी व्यक्तीला ठुकरावतेच, हा दारू पिते, याले मी आपल्या मार्गदर्शकाकडे नेलं तर मार्गाची हवा उडान. अरे तो दारू पिणाऱ्याची हवा उडते आणि भगवंत त्याच्या गती करते. कोणताही व्यक्ती जर आला त्या गावामध्ये मी एक झालो आणि कच्छीमध्ये असताना मी दुसऱ्याची नोकरी करत होतो अनेक मंदी असताना, आणि कच्छीमध्ये 5 महिने कच्छीचे कार्य केले आणि भगवंताने सांगितलं की बाबा मले तुमची आवड आहे आणि मालकाची नोकरी बी करायची आहे. आणि मालका सांगून दिलं दिवाळीमध्येच, एका मालकाची 7-7 वर्ष नोकरी करत होतो, पण ज्या वर्षी मार्गात जुळलो त्याच वर्षी मालकाला सांगून दिलं का भाऊ आज दिवाळी आहे, 7 महिने पुन्हा तुझी नोकरी करून देतो, मग तुझ्या बापाचे नोकर नाही, मी जुमदेव बाबाचे नोकर, मले तोच देईल. आणि नोकरी सोडली. नोकरी सोडली तर अजून बी कोणाचे तर गेलो नाही आणि भगवंत जाऊ देणार नाही. आपले कर्म चांगले पाहिजे, जे तुम्ही मागतलं ते मिळते, पण नियमाने चाललं तर. मी तणाचा झोपडा होता, बाबाला सांगितलं हे तुमचंच काम आहे. 2005 मध्ये मार्गात आलो, 2007 मध्ये त्याग केला. माझे सेवक नंबर आहे 10216.
तर समजा आपण भगवंताले मागतो तर भगवंताले देतो का? या गावामध्ये नवं हवन आहे, माझ्याजवळ भगवंत आहे, मला काही येण्याची गरज आहे का? माझ्याजवळ सर्वच आहे, मला काही येण्याची गरज आहे का? पण मले गरज आहे भगवंताच्या कार्याची आणि भगवत गुणाची. मले काहीतरी इथून न्यायचं आहे, काहीतरी मला इथून न्यायचं आहे. आणि मग माझे एक मावस भाऊ जुळला. भगवंताला मी हेच सांगितलं, मला काहीच नाही पाहिजे, जेवढं मागितलं तेवढा दिला, पण मला एकाचे 21 या गावामध्ये सेवक झाले पाहिजे. तर त्या गावामध्ये सेवक झाले 40 घराचे, काही गेले आणि काही गेले, आणि एकच मार्गदर्शकाचे. आणि एक मार्गदर्शकाचे असो किंवा दोन मार्गदर्शकाचे असो, मार्गदर्शक एक असो किंवा दोन असो किंवा चार असो, गावामध्ये हे आपला गाव आहे आणि गावाची आपल्याला एकी करायची आहे. सेवक कोणत्याही मार्गदर्शकाचे असो तर आपल्या गावाच्या सेवकाच्या हिशोबाने चाललं पाहिजे. नाहीतर आज मी या गावामध्ये येऊन सांगतो, पण माझ्या पाठीमागं काय आहे? कोण पाहिलं? तर त्या भगवंतानं पाहिलं. कोण नाही पाहिलं? त्या भगवंतानं पाहिलं. आणि भगवंत कोण आहे? भगवंत कोण आहे? आई बी इथंच हजर आहे, ऐकते, आणि बाबा बी इथंच आहे, बाबा बी ऐकते. जेव्हा त्या भगवंताच्या चरणी मेलो, तेव्हा महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या सेवक झालो. तर सेवक कसा झालो? जेव्हा मार्गदर्शक काय म्हणते की बाबा तुझे नाव काय? मी सांगितलं भिवनकरजी आहे. तर भिवनकरजी मेला आणि बाबाचा सेवक झाला. तर बाबाचा सेवक बाबानं दिलेल्या तत्व नियमानं चालला तर सेवक राहू शकते, नाहीतर मग सेवकासाठी बी मार्गामध्ये येऊ शकते. भरपूर सेवक आहे. कोणी म्हणते दारू पिला, कोणी म्हणते मार्गदर्शकाचे काम आहे. आणि मार्गदर्शक क्षमाकार्य एक, दोन, तीन, तीनदा देऊ शकते आणि चौथ्यांदी त्याच्या घरची फोटो मंडळामध्ये नेऊन जमा करू शकते. आम्ही ना केली गजानन शाहीरच्या पोराची. जो सीधा चालला नाही, एक, दोन न तीन, तीन वेळा माफी करायची, सेवक मिळून फोटो काढून मंदिरात जमा, घर का भी नाही आणि घाट का भी नाही, आणि तू बाजारातून फोटो आणि पूजा करत बस. बाबांना नियमात दिलं तर नियमाच्या हिशोबाने चालायला पाहिजे. ज्या व्यक्तीनं जमते त्याच व्यक्तींनी या मार्गामध्ये जुळाले पाहिजे. या मार्गामध्ये येऊन दारू पिली तर दारू पिणाऱ्याची हवा होते, मार्गाची हवा नाही होत. पण कोणी काय म्हणते, हा व्यक्ती दारू पिली. मग मंडळातून आदेश आला, ज्या एरियामध्ये मार्गदर्शक आहेत त्याच एरियामध्ये कार्य घ्या.
आमच्या पाचगाव मार्गदर्शकांनी म्हटलं होतं मला की नाही, तू मार्गदर्शक बनून घ्या. मार्गदर्शक बनाले काही टाइम लागत नाही, मार्गदर्शक बनाले काही टाइम लागत नाही, पण मार्गदर्शकाले त्या बाबाच्या नियमानं चालाले पुष्कळ काही लागते. मार्गदर्शक तोंडानं म्हणलं नाही हो, त्याचा करता आला पाहिजे. तुम्ही तिथं बसून आहा ना, तर तुम्हाला तिथं आवाज मारतील, पण कोण्या दिवशी मार्गदर्शक आले तर तिथं बी बसाल तर इकडं आवाज नाही मारतील. म्हणून प्रत्येक व्यक्तीने कोणत्याच गावातला सेवक असो, चार गावचे चार मार्गदर्शक असतील तरी काही करू शकत नाही. गावातली एकी गावामध्येच पाहिजे. कोणता मार्गदर्शक का सांगते, मग कोणी का करते, या कार्यकर्ता हा असा आहे, कोणी काही नाही करत, बाबाले सोडते ना आपल्या हातात गुंतते. माझ्या स्वतःचे मामा आहे मार्गामध्ये, पण मला सांगायचे नाही आहे. भेंडे साहेबाचे इथं नवं हवन होता आणि त्याच्या इथं मी चहा प्यायला गेलो. त्या कार्यकर्त्याचा सेवक इथं आला, त्याने तिथं फोन मारला. अरे तू तो कार्यकर्त्याचा सेवक या कार्यक्रमामध्ये आला आणि तू त्या सेवकाला फोन मारला, तर त्या मार्गदर्शकाच्या नावाचा तीर्थ बनव ना, ना आपल्या पत्नीच्या अंगातले भूत काढ. बाबाच्या नावाचं तीर्थ काले बनवते? तू त्या मार्गदर्शकाला फोन मारून राहिला, अमुकाच्या इथं नवं हवन आहे, आणि त्या हवनामध्ये हा व्यक्ती गेला, मार्गदर्शक का करणार आहे? आता समजा मडावीच्या नावाचा किंवा चरडे साहेबाच्या नावाचा आपण तीर्थ जर बनवला तर आपल्या अंगातला सैता भूत किंवा काहीतरी निघू शकते का? त्या भगवंताला सांगा लागेल ना. अनेकाची तब्येत दुरुस्त करू शकता सेवक, अनेकाची. नाही बी तो मार्गात आला तरी तब्येत दुरुस्त होऊ शकते. हा माझ्या स्वतःचा अनुभव आहे. आणि शब्द दिला, काही दिवस शब्द देते आणि शब्दाची पालन नाही करत तर मग चालले बी जाते. म्हणून प्रत्येक व्यक्तीनं बाबानं दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम तंतोतंती नाही जमलं थोडं बहुत पाळण्याचा प्रयत्न करा. मी सुद्धा पाळण्याचा प्रयत्न करेन. एवढंच बोलून आपल्या शब्दाला विराम देतो. सर्वांनी माझ्या नमस्कार.